पीपीटी दाखवून, पुरावे सादर करून, थेट निवडणूक आयोगावर मतचोरीचे आरोप करून लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी देशभरात खळबळ उडवून दिली. त्यानंतर गेल्या काही दिवसात यावरून भाजप निवडणूक आयोगाला हाताशी धरून आपला फायदा करून घेत असल्याचे आरोप विरोधकांनी केले. राहुल गांधींच्या या आरोपांनंतर 10 दिवसांनी निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेतली. त्यात राहुल गांधींनी शपथपत्र द्यावं किंवा देशाची माफी मागावी अशी मागणी मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी केली. आपल्या पत्रकार परिषदेत त्यांनी राहुल गांधींच्या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी हा विषय भरकटवण्याचा प्रयत्न केल्याचे आरोप विरोधकांनी केले. त्यावरून ज्ञानेश कुमार यांच्या विरोधात महाभियोग आणण्याच्या हालचालीसुद्धा इंडिया आघाडीत सुरू झाल्या. पण एकीकडे देशपातळीवर हे सगळं घडत असताना महाराष्ट्रातही वोट चोरीचे काही प्रकार घडल्याच्या गोष्टी समोर यायला लागल्या. मग पालघर जिल्ह्यातल्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघात एकाच महिलेचं 6 वेळा नाव आल्याचं किंवा चंद्रपूर जिल्ह्यात एकाच पत्त्यावर 100पेक्षा जास्त मतदार असल्याची काही प्रकरणं विरोधकांनी समोर आणली. पण या सगळ्याला काउंटर म्हणून भाजपनं शुक्रवारी थेट माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांवर वोट चोरीचे आरोप केले. पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांनी दुबार तिबार मतदान केल्याचं आमदार अतुल भोसले यांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यावरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली. दरम्यान या आरोपांवर चव्हाणांचे पुतणेही समोर आले. ही निवडणूक आयोगाची चूक असल्याचा दावा त्यांनी केला. त्यामुळं पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर मतचोरी करण्याचे आरोप करण्याचा भाजपचा हा डाव त्यांच्यावरच उलटल्याचं पाहायला मिळत आहे. पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांवर करण्यात आलेले आरोप काय आणि हा डाव भाजपवरच कसा बुमरँग झाला असं म्हणण्याचं कारण काय, समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी भाजपचे कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांच्या पदाधिकाऱ्यांनी केलेले आरोप नक्की काय आहेत ते बघूयात. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे 40 वर्ष स्वीय सहाय्यक असलेले गजानन आवळकर यांच्या पत्नी आणि भाऊ यांचं कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात 2 ठिकाणी मतदान आढळून आलं. त्यांच्या मूळ गावच्या ग्रामस्थांनी मतदान करताना त्यांच्यावर आक्षेप घेतला होता, पण त्यांनी आपल्या ताकदीचा वापर करून त्यावेळी तिथं मतदान केलं. काँग्रेसच्या बोगस मतदान संशोधन समितीचे पृथ्वीराज चव्हाण अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या पीएनच असं घोळ करणं हे योग्य नाही असं भोसलेंच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलं. पृथ्वीराज चव्हाण यांनी दुबार मतदार नोंदणी करून 2014 आणि 2019ची निवडणूक जिंकल्याचा आरोपही भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी केला. कराडमधील पाटण कॉलनीतल्या घरात 15 नावं आहेत, त्यातील अनेक जण घरात राहत नाहीत. तर पृथ्वीराज चव्हाण यांच्या घरातील 9 लोकांची दुबार नावं आहेत. दुबार तिबार नावात पृथ्वीराज चव्हाण यांचे भाऊ, पुतणे, वहिनी यांच्यासह कुटुंबियांची नावं आहेत. कराड दक्षिण विधानसभा आणि पाटण विधानसभा मतदारसंघात पृथ्वीराज चव्हाण यांच्या घरातील नावं असल्याचंही भाजपचे कराड दक्षिण तालुकाध्यक्ष धनंजय पाटील यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर भाजपचे मुख्य प्रवक्ते Keshav Upadhyay यांनी एक ट्विट करत चव्हाण कुटुंबातील सदस्यांच्या नावासकट माहिती दिली. चोराच्या वाटा चोरालाच ठाऊक असतात असं म्हणतात. चोरी करायची आणि चोरी झाल्याचा कांगावाही करायचा ही चोरांची रीत असते.
राहुल गांधींची मतचोरी मोहीम हा त्यातलाच प्रकार. मतचोरी विरोधात आवाज उठवणाऱ्या गांधींच्या काँग्रेसी पिलावळीनंच त्यांच्या मतदारसंघातील मतदार यादीत घोळ केल्याचं उघड होत आहे. गांधी घराण्याचे निष्ठावंत आणि राहुल गांधींचे विश्वासू असलेले पृथ्वीराज चव्हाण यांना मतचोरी विरोधी समितीत सामील करून काँग्रेसनं चोराच्या हातातच चाव्या दिल्या आहेत. त्यांच्याच मतदारसंघातील मतदार यादीत नवे नवे चमत्कार उघडकीस येत आहेत. मतदार याद्यांतील गोंधळ, बनावट नोंदणी आणि एकाच व्यक्तीची अनेक ठिकाणी नोंद हे सगळं बघता मतचोरीचा मास्टर प्लॅन घरातच तयार झाला का याची चौकशी व्हायला हवी. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कुटुंबियांची एक दोन नाही तर तीन तीन ठिकाणी नोंदणी, वयात फरक, पत्त्यांचे खेळ ही निवडणूक प्रक्रियेची थट्टा नाही तर काय? आणि त्याच व्यक्तीच्या अध्यक्षतेखाली काँग्रेसनं मतचोरी विरोधी समिती नेमली आहे. म्हणजे चोराला चोरीच्या वाटा शोधण्याची जबाबदारी देण्याचा प्रकार असल्याची टीका केशव उपाध्याय यांनी केली. त्यानंतर मतचोरी करणारा दरबान असं म्हणत उपाध्याय यांनी चव्हाणांच्या कुटुंबियांची नावं घेत त्यांच्या मतदार नोंदणीची यादी दिली. पृथ्वीराज चव्हाण यांचे पुतणे इंद्रजित पंजाबराव चव्हाण यांची 3 ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी, ज्यामध्ये कराड बूथ क्रमांक 120, मलकापूर बूथ क्रमांक 189, कुंभारगाव पाटण बूथ क्रमांक 379, वडिलांचं नाव आणि वय बदलून नोंदणी. आशा इंद्रजित चव्हाण यांची 3 ठिकाणी नोंदणी असून त्यात वयामध्ये फरक आहे. यामध्ये कराडमध्ये वय 47, मलकापूरमध्ये वय 46 आणि पाटणमध्ये वय 44. शांतादेवी चव्हाण यांची 2 ठिकाणी नोंदणी आहे. यामध्ये कराडमध्ये वय आहे 87 तर मलकापूरमधलं वय आहे 86. अभिजित चव्हाण यांची मलकापूरमध्ये 2 पत्त्यांवर नोंदणी आहे. यामध्ये आगाशिवनगर आणि इंद्रप्रस्थ कॉलनी अशा 2 ठिकाणांचा समावेश आहे. राहुल विजयसिंह चव्हाण आणि गौरी राहुल चव्हाण यांची पाटण कॉलनी आणि कुंभारगावमध्ये नोंदणी आहे. तसंच त्यांच्या वयात सुद्धा फरक असल्याचं आढळून आलंय. यासोबतच अधिकराव अण्णासाहेब चव्हाण यांनी वडिलांचं अण्णासो आणि अण्णासाहेब अशी नावं दाखवून 2 ठिकाणी नोंदणी केली आहे. पाटण कॉलनीतील एका घराच्या पत्त्यावर 15 मतदार नोंदणीकृत आहेत. त्यापैकी अनेक जण त्या ठिकाणी राहत नाहीत असे आरोप केशव उपाध्याय यांनी आपल्या ट्विटमधून केलेत. त्यामुळं काँग्रेसचे माजी मुख्यमंत्रीच मतचोरी करून निवडून आल्याची चर्चा व्हायला लागली. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही प्रतिक्रिया दिली. अतुल भोसलेंनी जे आरोप केलेत त्यातून खरे वोटचोर कोण हे समोर आलं, याचं उत्तर राहुल गांधींनी दिलं पाहिजे असं फडणवीस म्हणाले. पण याबाबत पृथ्वीराज चव्हाण यांचे पुतणे इंद्रजित चव्हाण यांनी माध्यमांसमोर येत सगळे आरोप फेटाळले. आमच्या कुटुंबियांनी एकाच ठिकाणी मतदान केलंय, आमची नावं 2 ठिकाणी आहेत, मात्र आम्ही प्रत्येक वेळेस नाव कमी करण्यासाठी अर्ज केला होता, त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत असं इंद्रजित चव्हाण यांनी म्हटलं.
पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव मोठं असल्यानं त्यांच्या कुटुंबियांचं नाव घेतलं जात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव घेतलंय. पृथ्वीराज चव्हाण यांचं नाव घेऊन भाजपला आपलं काही काळंबेरं दडवायचं आहे का, असा सवाल इंद्रजित चव्हाण यांनी केला. यासोबतच दोनदा मतदान केल्याचं भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी 8 दिवसात सिद्ध करावं, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा पृथ्वीराज चव्हाण यांचे स्वीय सहाय्यक गजानन आवळकर यांनी दिलाय. आता पृथ्वीराज चव्हाणांचे पुतणे इंद्रजित चव्हाण यांनी भाजपचे आरोप खोडून काढताना आपल्या नावांची नोंदणी 2-3 ठिकाणी असल्याचं मान्य केलंय, पण आपण मतदान एकाच ठिकाणी केलं असून इतर ठिकाणची नावं कमी करण्यासाठी निवडणूक आयोगाकडे वारंवार मागणी केल्याचं म्हटलंय. यामुळं मतदार यादीत दुबार तिबार नाव नोंदणीसाठी त्यांनी थेट निवडणूक आयोगाला जबाबदार धरलंय. म्हणजे राहुल गांधींनी केलेले आरोप खोडून काढण्यासाठी भाजपनं पृथ्वीराज चव्हाण यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, पण राहुल गांधींनी निवडणूक आयोगावर केलेले आरोप योग्यच असल्याचं इंद्रजित चव्हाण यांच्या दाव्यातून सिद्ध झालं. त्यामुळं ही खेळी भाजपवरच उलटल्याचं आता म्हटलं जात आहे. एकीकडं हे सगळं होत असतानाच शरद पवार गटाच्या पत्रकार परिषदेत जयंत पाटील यांनी सुद्धा निवडणूक आयोगाबाबत काही प्रश्न उपस्थित केले. मतदार यादीत नावं घुसवण्याची यंत्रणा निवडणूक आयोगानंच केली आहे का, असं जयंत पाटील म्हणाले. शून्यापासून स्वल्पविरामापर्यंत विविध प्रकारचे घर क्रमांक असलेली मतदार यादी माझ्याकडे उपलब्ध आहे. एकाच घरात 188 नावं, 200 नावं हा पण एक प्रकार आहे. लोकांना माझं आवाहन आहे की आपल्या घरात किती लोकांची नावं आहेत ते नक्की बघा, नाहीतर उद्या ती लोकंसुद्धा तुमच्या घरावर क्लेम करतील, असं जयंत पाटील म्हणाले. एकंदरीतच या सगळ्यावरून पृथ्वीराज चव्हाणांसाठी लावलेल्या ट्रॅपमध्ये भाजप स्वतःच अडकल्याचं स्पष्टपणे दिसून येतं. आता चव्हाण यांच्या कुटुंबियांनी भाजपला आरोप सिद्ध करण्यासाठी 8 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय. यामुळं यानं भाजपच्याच अडचणी वाढणार असल्याचं म्हटलं जातंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.